दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाकरता म्हणून अंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती ही खालावत चाललेली आहे. गेल्या चार दिवसापासून ते उपोषण करत आहेत आणि मराठा समाज बांधवांच्या भावना त्यांच्याशी जोडल्या गेल्या असल्यामुळं सरकारनं त्यांच्या उपोषणाची तत्काळ दखल घेऊन समाजाला न्याय द्यावा अशी मागणी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी केलेली आहे. मागील चार दिवसापासून मराठा आरक्षणाच्या मागणीकरता म्हणून पुन्हा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीकरता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सुरू केलेलं आहे आणि या उपोषण स्थळाला अभिजीत पाटील यांनी आज वीस सप्टेंबर रोजी भेट दिली. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केलेली आहे. यावेळी त्यांनी सरकारला सरकारकडे मागणी केली की तातडीनं ह्या उपोषणाची दखल घ्यावी आणि मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात. मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी केली ती तत्काळ मान्य करावी अशी मागणी अभिजीत पाटील यांनी केली आहे. या भेटीच्या वेळी त्यांच्या समवेत औदुंबर महाडिक देशमुख, आबासाहेब साठे, ऋषिकेश तांबले तांबिले, वाय जी भोसले, रणजित भोसले, जनक भोसले, पंकज लामकाने, कुलदीप कोलगे यासह सचिन पाटील, महेश खटके यासह अनेक जण उपस्थित होते. आणि यावेळी अभिजीत पाटील यांनी सरकारकडं विन सरकारला विनंती केलेली आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या या उपोषणाची त्यांनी दखल घ्यावी आणि तातडीनं मागण्या मान्य कराव्यात.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.